नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून कल्याण पूर्वेत मातोश्री गुंजाई फाउंडेशन व माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या पुढाकाराने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी कामगार दिनानिमित्त महेश गायकवाड यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन केले जाते.
या शिबिरास तरुण वर्ग तसेच महिला व पुरुषांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. उपचारादरम्यान रुग्णांना रक्ताचा तुटवडा भासू नये या उद्देशाने आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याबाबत महेश गायकवाड यांनी माध्यमाशी संवाद साधताना सांगितले की एक मे महाराष्ट्र दिन हा एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलेले आहे, तेव्हा हा महाराष्ट्र दिन सुजलाम सुफलाम झाला आहे. आजच्या दिवसाचे औचित्य साधून आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने व शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आणि तरुणांनी व महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तसेच मोठ्या प्रमाणात या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच अनेक ठिकाणाहून आलेल्या रक्तदात्यांनी या ठिकाणी आपले रक्तदान केले आहे. आपण हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून करत आहोत. दोन हजार सात पासून हा कार्यक्रम चालू करण्यात आला आहे. साडेतीन ते चार हजार रुग्णांना आपण मदत केली आहे. मातोश्री गुंजाई फाउंडेशनचा हा उपक्रम करत असताना आम्हाला अभिमान वाटतोय.
आपण दोन वर्षाकरता नेत्र शस्त्रक्रिया आपण करतोय. जे ज्येष्ठ लोक आहेत, अनेक गोरगरीब लोक आहेत, त्यांच्यासाठी मोफत या मात मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण रक्त आपला नेत्र लोकांचं डोळ्यांचं ऑपरेशन करून, मोतीबिंदूचं ऑपरेशन करून त्याला दूरदृष्टी दिसावी, दृष्टी दिसावी हा आमचा संकल्प आहे. आतापर्यंत अनेक लोकांनी या ठिकाणी आपल्या मात गुंजाई मा मातोश्री गुंजाई मा फाउंडेशनच्या माध्यमातून याचा लाभ घेतलेला आहे. मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल, विनवणी विनवणी करेल, ज्यांना ज्यांना या गोष्ट या, या शिबिराचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा. मे महाराष्ट्र दिन एकशे पाच हुतात्म्याने बलिदान दिलं तेव्हा हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झालाय. आजचा दिवसाचा औचित्य साधून आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशन त्याचप्रमाणे शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. अनेक तरुणांनी आणि महिलांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तरुणांनी आणि महिलांनी भाग घेतला आहे आणि अनेक रक्तदाते जे आहेत त्यांनी या ठिकाणी आपलं रक्तदान केलेलं आहे. आपण हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून करतोय. दोन हजार सात पासून हा उपक्रम करतोय. साडेतीन ते चार हजार रुग्णांना आपण ही मदत केलेली आहे. मला वाटतं मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम करत असताना अभिमान आम्हाला अभिमान वाटतो की आपण रक्तदान केल्यानंतर एखाद्याचा जीव वाचवतोय, कारण की रक्त हे नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीरातूनच बनतं. त्यामुळे एका माणसाने रक्तदान केलं की दुसऱ्या माणसाचं प्राण वाचतं. हा उपक्रम, ही चळवळ आम्ही अनेक वर्षापासून करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा भासणार नाही असं या ठिकाणी सांगतो. अनेक डॉक्टर लोकांनी दिव- काही दिवसापासून आपल्याला संपर्क साधलाय की रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा भासतोय. तर मी आवाहन करतो तरुणांना आणि कल्याण पूर्वेच्या जनतेला की आपण यावं, रक्तदान करावं. आतापर्यंत आपण पन्नास ते साठ लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. त्यामुळे या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा अशी विनंती करतो आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.